नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर पी एम किसान योजनेचा हप्ता तर आता कुटुंबातील एकाच व्यक्तीला आता मिळणार आहे. तर त्याचप्रमाणे जे की पी एम किसानची नवीन एक अपडेट आलेली आहे, त्यानंतर पी एम किसानचा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पी एम किसानचा जो काही एकोणीसवा हप्ता आहे तिथं जमा करण्यात येणार आहे. तर त्याची डेट सुद्धा आलेली आहे. तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व फिक्स डेट काय आहे यावरती ऑलरेडी आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता पी एम किसानची काही नवीन नोंदणीबद्दल एक अपडेट आलेली आहे. तर आता कुटुंबातील एका सदस्यांना जे की पी एम किसान योजनेचा लाभ इथं मिळणार आहेत, जे की मागच्या वेळेस जे की दोन हजार एकोणीसच्या आतमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केले होते तर त्यामध्ये वारसदारांनी सुद्धा रजिस्ट्रेशन केलेले आहे, तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ आता मिळत आहे. तर तुमच्या सातबाऱ्यावर जर दोघा तिघाचे जर नावं असतील तर त्यांना सर्वांना इथं लाभ मिळत आहे. तर अशांची छाननी होऊन त्यांचे जे काही फॉर्म आहे तिथं आता रिजेक्ट करण्यात येणार आहेत. तर अशांना कुटुंबातील फक्त एकच सदस्यांना या पी एम किसान योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पहिले पी एम किसानचे हप्ते मिळत होते त्यानंतर ॲटोमॅटिक तुमचे हप्ते बंद झालेले आहेत, तर ते कोणत्या कारणामुळे बंद झालेले आहेत किंवा लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या बँक पासबुकच्या डीबीटीचा प्रॉब्लेम आहे की कोणत्या कारणामुळे तुमचे पी एम किसानचे हप्ते इथं बंद झालेले आहेत ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर ते कोणत्या त्रुटीमुळे तुमचे जे काही फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट झालेले आहे व तुमचे हप्ते येणे बंद झालेले आहेत, तर ते कशा प्रकारे पाहायचे आहे यावरती ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आलेले आहे किंवा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोडसुद्धा केलेले आहे. त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ते जर व्हिडिओ बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर आता जे काही अपडेट आलेले आहेत, जर तुम्ही नवीन नोंदणी करत आहात तर तुम्हाला तुमच्या जे की सातबाऱ्यावर जर तुमच्या वारस वारस असतील तर त्यांचे सर्वांचे आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे. जर तुम्ही नवीन नोंदणी करत असाल सातबारा आठ तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक, त्यानंतर तुमचे जे काही वारसदार आहेत जे की तुम्हाला कुटुंबातून आता मागच्या वेळेस जे काही फॉर्म भरले होते तर त्या मागच्या वेळेस जे काही डॉक्युमेंट्स इथं मागितले नव्हते तर आता सर्वांचे डॉक्युमेंट्स इथं मागत आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल पी एम किसानचा तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.